बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया ठळक बातम्या. धनंजय मुंडेंच्या मंत्रिकाळातील चुकीच्या गोष्टींची चौकशी सुरू आहे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. पणन मंत्र्यांच्या आदेशानंतरही सोयाबीन खरेदीस मुदतवाढ नाही. भरत गोगावले पालकमंत्री व्हावे याकरता रोह्यातील शिवसैनिकांची अष्टविनायक यात्रा. आणि सीबीआय संचालकाच्या नियुक्ती प्रक्रियेत सरन्यायाधीशांचं काय काम, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा सवाल. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. धनंजय मुंडेंच्या मंत्रिकाळात झालेल्या चुकीच्या गोष्टींची चौकशी सुरू असून चौकशी दरम्यान तथ्य आढळल्यास कारवाई करणार असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. अंजली दमानिया आणि इतर लोकांनीही जे आरोप केलेत त्याची तसेच त्यांनी याबाबत सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
त्या दृष्टिकोनातून माझंही म्हणणं तेच आहे की चुकीच्या गोष्टी निदर्शनात येत असतील तर जे कोणी असतील त्यांच्यावरती कारवाई होईल. त्यांची अजून कारवाई नाही, अजून चौकशी सुरू आहे. ज्यांनी घोटाळे उघडकीस केले आहेत त्यांच्यातले त्यांनी जे आरोप केले ते तथ्य पडताळून आणि त्यावर कारवाई होईल ना. तथ्य पडताळून पाहू. आम्ही डिपार्टमेंटला कळवलं आहे की त्या लोकांचं जे म्हणणं आहे, दमानिया मॅडमचं किंवा अजून कोणाचं जे काही म्हणणं असेल ते आम्ही तथ्य तपासून बघतोय. तपासून बघून त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ ना. राज्य सरकार एका दिवसात निर्णय घेणार नाही, कारण आरोप करणारे लोक कुठल्या ना कुठल्या कागदपत्राच्या आधारे या ठिकाणी आरोप देतात. कागदपत्र खरे आहे की नाही तपासून पाहिले पाहिजे, तसं घडलंय की नाही ते पाहिलं पाहिजे. त्यामुळे हे सगळं तपासण्याअंती याच्यातून जो निर्णय होईल तो त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचू.
पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सोयाबीन खरेदीस मुदतवाढ दिलेल्या आदेशाची प्रशासकीय अंमलबजावणी झाली नसल्याने सोयाबीन उत्पादक अडचणीत आलेत. नाफेडने सोयाबीन खरेदी बंद केल्याने शेतकऱ्यांनी मुदतवाढ देण्याची मागणी केली, त्यामुळे सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्यात आली, परंतु अद्याप आदेश प्राप्त झाले नाहीयेत असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे सोयाबीन खरेदीत गोंधळ निर्माण झालाय. सोयाबीन विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतोय.
माझ्याकडे जवळपास 40 क्विंटल सोयाबीन आहे आणि नाफेडची खरेदी बंद असल्यामुळे जवळपास 500 ते 1000 रुपये आम्हाला क्विंटल मागे नुकसान होत आहे आणि त्यामुळे आधीच पिकी कमी आहे आणि त्यामध्ये हे नुकसान सहन करावं लागत आहे. माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब निर्णय घेऊन शेतकऱ्यांकडे शिल्लक असलेले सोयाबीन खरेदी करावे आणि शेतकऱ्यांना थोडा तरी दिलासा द्यावा. शेतकरी माल घेऊन आलेले आहे. अधिकारी वर्ग सांगत आहे की आम्हाला कोणतेही आदेश नाही आहे, त्यामुळे त्यांना त्या भाडं सहन करावं, भाड्याचा खर्च सहन करावा लागत आहे आणि त्यांचा दिवस संपूर्ण त्या त्या ठिकाणी जात आहे, त्याच्यामुळं त्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे.
काय नाव तुमचं?
संदीप सरोदे.
मंत्री भरत गोगावले हेच रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे याकरिता रोहा तालुक्यातील शिवसैनिकांनी अष्टविनायक यात्रा सुरू केली आहे. शिवसेनेचे रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा निघाली असून यात तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झालेत. गोगावले यांच्या पालकमंत्रीपदासाठी श्री अष्टविनायकाच्या चरणी साकडं घालण्यात आलंय.
शिवसेनेचे पदाधिकारी अष्टविनायक दर्शन करतोय आणि प्रत्येक अष्टविनायकातील प्रत्येक गणरायाजवळ आम्ही साकडं घालतोय आणि मागणं करतोय की रायगडचे आमचे सर्वांचे नेते आणि रायगड जिल्ह्याचा आमच्या शिवसेनेचा ठाण्यावाघ भरतशेठ गोगावले जे मंत्री झाले त्यांना रायगडचे पालकमंत्री लवकरात लवकर व्हावे यासाठी मी रोहा तालुक्यातले सर्व शिवसैनिक प्रत्येक गणरायाचरणी प्रार्थना करतोय की लवकरात लवकर आमचे भरतशेठ हे पालकमंत्री व्हावेत यासाठी आम्ही सगळेजण रोह्यावरून आलो आहे आणि अष्टविनायक पूर्ण करूनच मगच आम्ही घरी जाणार आहोत. आम्हाला आमचा गणराय नक्की आम्हाला साथ देईल आणि आमचे भरतशेठ लवकर पालकमंत्री होतील. गणपती बाप्पा!
सीबीआय संचालकासारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नियुक्ती प्रक्रियेत सरदिशांचं काय काम असा प्रश्न उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी उपस्थित केलाय. तसेच लोकशाही संस्थांनी त्यांच्या ठरवलेल्या कार्यक्षेत्रात राहून काम करणं आवश्यक आहे असंही ते म्हणाले. त्यांच्या या विधानानंतर आता राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. अवघ्या Maharashtra चं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबाच्या गाभाऱ्यात द्राक्षाची आरास करण्यात आली आहे. नाशिकच्या चांदवडमधील खडकजामचे मल्हार भक्त रतन गोटीवार आणि पप्पू उशीर यांनीही सजावटीला लागणारी द्राक्ष खंडोबा चरणी अर्पण केली आहेत. ही सजावट श्री खंडोबा देवाचे पुजारी दत्तात्रय भारभाई, चेतन सातभाई, नित्य वारकरी सेवेकरी कर्मचारी वर्ग तसेच माऊली खोमणे, सोमनाथ उबाळे, कृष्णा कुदळे, समर्थ डिकळे, समर्थ खोमणे यांनी केली आहे. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. पैठण येथील संत सेवालाल महाराज मठामध्ये संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 8 वाजता मठाधिपती भीमराव महाराज राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विधिवत मंत्रघोषामध्ये हवन आणि महाआरती करून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. रावसाहेब जाधव, बाळासाहेब मुंदडा, मुथय्या पिल्लई, विनोद राठोड, पंडित राठोड यांच्यासह सर्वधर्मीय भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या नावाने बनावट फेसबुक अकाउंट तयार करण्यात आलं होतं. या प्रकारचे कनेक्शन राजस्थानपर्यंत पोहोचलं असून सायबर सेलने हे अकाउंट बंद केलंय. विशेष म्हणजे या अकाउंटद्वारे त्यांच्या फ्रेंडलिस्टमधील मित्राला मेसेज करण्यात आले होते. त्यातील एका व्यक्तीने तातडीने सायबर सेलच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या प्रकाराची माहिती दिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. मानवी आरोग्यास घातक असलेल्या गांजाची शेती करणाऱ्या एकाच पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखा आणि घनसावंगी पोलिसांनी ही संयुक्त कारवाई करत 54,640 रुपये किमतीचा 5 किलो 464 ग्रॅम गांजा पोलिसांनी जप्त केलाय. घनसावंगी तालुक्यातील साकळगाव शिवारात एकाने त्याच्या शेतात गांजाची अवैध लागवड केल्याची माहिती जालना पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून कारवाई करत जालना स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून भास्कर माने या आरोपीला ताब्यात घेतलंय. जळगाव जिल्ह्याच्या भुसावळ तालुक्यातील दीपनगर औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प बाधितांनी त्यांच्या हक्काच्या मागण्या करत शिवसेना ठाकरे गटासोबत एक दिवसीय धरणे आंदोलन केलं होतं. या आंदोलनात प्रकल्पग्रस्त नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा लढा असाच सुरू राहील असा इशारा आंदोलकांनी दिलाय.
जय Maharashtra. हे आंदोलन आम्ही प्रकल्प बाधित जे गावं आहेत त्या गावकऱ्यांचे बेरोजगारीचा प्रश्न असेल, काही CSR फंडाचा प्रश्न असेल, त्याच्यासाठी लावलेला आहे. पण दीपनगर प्रशासन एवढा ढिम्मा आहे की त्यांनी आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, 4 तारखेला एक केलं आणि कालपासून आम्ही हे बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे, पण अजूनही प्रशासनाला कुठल्याही प्रकारचा घाम फुटलेला नाही. या आशयाने आम्ही आज परत एक परिपत्रक त्यांना देत आहोत की उद्यापासून आंदोलनाची दिशा आम्ही बदलवून आंदोलनाला तीव्र स्वरूप आणून हे जे 660 मेगावॅटचे जे दोघी मेन गेट आहे ते आम्ही कामबंद आंदोलन उद्यापासून सकाळपासून छेडत आहोत. तेव्हा जर प्रशासनाला काही घाम फुटला तर नक्कीच न्याय मिळेल आणि न्याय मिळाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन स्थगित करणार नाही, हेही देखील आम्ही त्यांना इशारावाटे सांगतो आहे.
बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. नाशिक शहरातील मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या त्रिरश्मी बुद्धलेणीच्या डोंगराला काल दुपारच्या सुमारास भीषण आग लागली. रात्री उशिरापर्यंत आगीचे लोळ दूरवरून दिसत होते. या आगीने रौद्ररूप धारण केल्याने परिसरातील रहिवाशांमध्ये घबराट पसरली होती. अग्निशमन दल, पोलीस आणि वन विभागाच्या 15 जणांच्या टीमने ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसली तरी डोंगरावरील वनसंपत्ती आगीच्या भक्षस्थानी पडली आहे. मात्र ही आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप समजू शकलं नाहीये.
बीड ते संभाजीनगर बायपास रोडवर गाडीवान वस्तीनजीक कारचा भीषण अपघात झालाय. रस्त्यालगतच्या खड्ड्यात कार गेल्याने एक जण जागीच ठार तर दोघे जण गंभीर जखमी झाले असून जखमींना संभाजीनगर येथे उपचारासाठी पाठवण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच बीड ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केलंय. गोंदिया जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर खासगी बसने दुचाकीला धडक दिल्याने बाप लेकीचा जागीच मृत्यू झालाय. मृत सूरज हे आपल्या मुलीला घेऊन कोहमारावरून देवरी येथे स्वगावी परत जात असताना धडक बसल्याने त्यांचा मृत्यू झालाय. या अपघातानंतर राष्ट्रीय महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली असून दोन्ही बाजूला 3 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वेळ झाली आहे या बातमीपत्रासह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.